ऊन पडलंय आणि तावायला लागलंय एवढं जर ऊन भयानक ऊन पडलंय आज तर लय मोठा पाऊस येतोय वाटतंय. मायंदाळा मोठा पाऊस येतोय. हिरीचं काम केलंय आज चालू, 2-3 दिवस होती सुट्टी. घटस्थापनेची त्यांनी घेतली होती सुट्टी, त्यांना काय ते हे करायचं होतं आणि पाऊस पण होता. आज उगाडलं सकाळपासून बरं का, पण ऊन मांदाळ तावतंय, वारं नाही, वाऱ्याचं पान हालेना खिलेना. अजून जबरदस्त मोठा लाट पाऊस येणार आज बी. मी म्हणलं होतं का नाही, मी नाव काढूस तर ना जावं आणि दिराला लगी पुराण चढतंय. अहो ही म्हणते ती का नाही सासूची इस्टेट, सासूची इस्टेट. मग तुम्ही सांगा ह्यांनी काय आमच्या ह्याच्यातलं कारकिर्दीतलं आम्ही कमवलेलं घरसुद्धा ह्यांनी निम्म्यानं लगी वाटून घेतलं. आ आणि पहिली जी सासूची वडिलार्दीची आहे त्यातली बी मिळाय नको का? आ मसरं पहिल्यातली आहे ती मिळाय नको ती का? शरड होती इकली, 2 शरड आहे ती त्याला करते. आताच त्याला थोडीशी गवात बिवात कापून घालून आली, बांधाला मुलकाचं गवात आले. मग तिला एक दिवस म्हैस ठेवली, तिला गवात कापा येत नव्हतं का? का नॅट नको, कचा कचा नुसती वळीनं मका तोडली म्हणजे टाकायला मोकळी. टाकली मका तोडून एक वापावर दिवसात एक वापा संपवला तिनं आडवा. माणूस काय बोलत नाही म्हणून ह्याने जास्त आरचाटा हेरलाय. मी शांत बसायचं म्हणलं सणासुदीचं काय ह्यांना बोलायचं नाही काय नाही. आणि मी नुसतं नवऱ्याला म्हणलं, मला म्हणा येत नव्हतं काय ह्याच नाही, मला म्हणती पुनमीनं मला येऊन म्हणायचं. आ अगं तेवढी मला नाही का तुझ्यासारखं मधी वाचा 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 करायचं वय. नवऱ्याला सांगून नवऱ्याच्या हिशोबानं नवऱ्यानं करेल तेवढं बरं. आता नवरा म्हणला हिरीकडे यायचं बी नाही जायचं बी नाही. आता काम चालू आहे, मी हिरीकडे एक सुद्धा फेरफटका मारला नाही. 40 फूट गेली गेली म्हणते ती, अजून मी बघाय गेली नाही हिरीला. तुझा नवरा येळात नाही बंद जरी काम असलं तर चार चार हेलपाटं घालतो हिरीकडे. पळवू बिळवून कोणतरी हिर नेतेली ना. आ ह्यांनाच नाही. आणि आता आमच्या कारकिर्दीत आम्ही हिर पाडतोय, आम्ही सगळं केलंय. आम्ही तुमचं पैसे घेत नव्हतो, तुम्हाला द्यायचं नाहीच म्हणलं असतं म्हणजे नसतंच की दिलं. आम्ही दूध विकत आणून खातोय, खाल्लं, अजून इथनं मोरं बी खाऊन नाही तुम्ही दिना झाला तुमच्या का दांडगाव आहे बी. आ नाहीच तुम्ही म्हैस दिना झाल्या दांडगाव आहे काय? आणि तुम्ही कोणची गोष्ट तुम्ही सहजासहजी देणार आहे? त्यांची गोष्ट आणि तुम्ही स्वतःला शान आणि स्वतःला चांगलं मानणार आहे की कशाला मला बोलायला होती चुग? आ कधी बी काय बी करायचं म्हणलं आमच्या एकी म्हणलं का तुमचं कधी बी हाताचं नांगर कधी बी आकुडतच हात येतात की. माझ्या तोंडाला माहिताळा येतंय गोडझार बोलायचं, नाही बोलायचं म्हणलं तर येतंयच बोलायला तोंडाला. समोरची माणसंच तेवढी चांगली आहेत, त्यांच्यासाठी ते शब्द निघतातच माझ्या तोंडनं, नाही जरी काढायचं म्हणलं तरी. तमाशा लावलाय ह्यांनी आमचा.
म्हणते म्या दूध दिलं आणि ह्याव केलं आणि घेतलं. अगं सगळं तुम्ही घेताय, मसरा आम्हाला निम्यान देत नाही काय नाही. सगळं जर तुम्हालाच घ्यायचं म्हणलं तर आम्ही वाऱ्याकडे तोंड करून बसायचं बोंबलत. हा ह्यांना राखायची. अगं मस्त म्या राखली ती भाकरी तुकडा घालून सगळ्यासनी, तुझ्या नवऱ्याला तुझ्या लेकरा बाळासनी सगळ्यासनी भाकरी तुकडा घालून म्या उन्हाच्या रकात असल्या तिकडं जनावर राखली ती माळाला. आता सांगायलीच काय पावसा पाण्याचं खाया झालंय की आता. आता नुसतं जाऊन बसता कुठं तर एखाद्या दगडावर. तर आता लगे तुम्हाला तुमचं कष्ट दिसायला लागलं. माझं कष्ट इतकींदी कुणाला दिसलं नाही. म्या नव्हतं केलं कष्ट. आ 5-6 महिने म्या कष्टात काढलं एकटीनं. घर बांधताना गॅस समजा इसकावून घेतला, चुलीवर पावसा पाण्याचं तवा शेडमध्ये करून घातलं सगळ्यासनी. माझं कष्ट कुणाला दिसत नाही, कधीच माझं कष्टच कुणाला दिसत नाही. कशामुळे माझं कष्ट दिसत नाही मलाच कळत नाही. मी एवढं कर कर करती, मर मर मरती, ह्यांच्यासाठी सगळ्यांसाठी करते बरं का मी अजून. हा आता एक मी माझं माझं बघायला लागले नाही, अजून बी तुम्हालाच करून घालते की म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. सरळ माझंच खाचाल वरबाड चला पुन्हा म्हणचाल हिनं काय कष्ट केलंय. लगीन झालंय असं माझं कष्टात दिवस आहे. लगीन झालंय असं माझं वय सुद्धा नव्हतं कष्ट करायचं, तेव्हापासून मी कष्ट करते. कायसाठी करते? आपल्या परपंचाला लागतंय. आपल्या परपंचाला परपंचाला करत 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 लोकाचा बी परपंचा करू लागितला म्या. दिराला भाकरी कालवून घातलं, सगळं आयतं घरदार करून ठेवलं, सगळं केलं आणि आयतं सगळं तोंडातला घास काढून त्यांना दिला म्या. आणि तरी बी माझं कष्ट कुणाला दिसत नाही. दिसल कसं? बारकी आहे लय बोलती एवढं दिसतं सगळ्यांना. का बारकी आहे म्हणून मी बोलायचं नाही, मोठी आहे म्हणून तिनं माराय उठायचं, चेचायचं मानात गुच्या घालून आम्हाला, तेव्हा आम्ही गप बसायचं. एवढं काम करूनच्या करून हिचा मार खाल्ला आम्ही, सगळं एवढं डोलारा उभा केला आणि आता इसकावून घ्यायला ही आली. आणि एक म्हैस मागितली तर हिच्या लगे नाकाला मिरच्या झोंबायला लागल्या वी. आ दिरबी म्हणतो देत नाही शाप म्हैस, जाऊ बी म्हणती म्हैस देत नाही. काय आहे मग आमचं? हा सारं तुमचंच आहे, सारं तुम्हीच केलं या. 2-3 महिने झालं फक्त मसरा आता ह्या घरापासून 2-3 महिने झालं असतेलं मसरं राखत नाही, मसराचं काय करत नाही. का तुम्ही घेतली सगळी मसरं, दुधाचा सगळा तुम्ही पगार घेणार, मी शेण उचलाय मोकळे काय? आ का मला चाकरीचा गडी ठेवलाय तुम्ही? मी मोकळे येऊन तुमच्या हमाल्या करते, एखाद्याशी म्हैस सोडून न्यायची माहीत आहे का आणि ह्याव माहीत आहे का? तुम्ही माझी 2 शर्ट मी ठेवले ती नेताय का एखाद्या दिवशी? गावात काडी घालताय का तुम्ही त्याला? मी कुठं गेली तरी मी माझ्या शर्टाची सोय करून जाते. हा कधी इकडचा ठपा उचलून इकडं कधी टाकलाय का तुम्ही? औ कधी टाकलाय का तुम्ही? बोलता एवढ्या टेंबड्यानं. आणि मग मी का करू? माझ्या एकी कुणाचं काळीज हालत नाही, अंतकरण हालत नाही, मग माझंच का बरं जर वेळी सगळ्यांच्या बाबतीत अंतकरण हालावा? हा माझा नवरा आहे हळव्या मनाचा, त्याचा घेतो दीर लगेच फायदा उचलतो. नाही, माझ्या नवऱ्यालाच प्रेम आणि माया आहे. ह्यांची काय कुठं गेली काय कुठं? हा माया या कायच्या उतरात ना आल्या तरी भावाला भावाविषयी प्रेम नाही. मी ह्याच्या आधी पण म्हणली ना, अजून पण म्हणते, भाव एवढा करडोक मनाचा आहे ना ह्यांचा की ती दगडाला पाझर फुटल पर ह्यांच्या भावाला पाझर फुटणार नाही. ही तर बाई जाऊ द्याच, ही बाई कवा बी अशी उपार्टीच आहे या, कवा बी बोंबलतच आली ती, पहिल्यापासूनच बोंबलत आली. ह्या बाईचं मला काडी म्हणून उईसं म्हणून दुःख वाटत नाही, काय सुद्धा दुःख वाटत नाही ह्या बाईचं मला. कारण ह्या बाईनं कडचंच हिनं ग्वाड बोलली बी नाही कधी, कामापुरतं बी नाही, काहीच नाही. हिच्या कायम नाकाला मिरच्या झोमते आणि कायम हिच्या तोंडात कडू कारलंच टाकलेलं असतंय. कधी हिला गोड बोलायचं माहीतच नाही. काय दिवस होतं ती विसरली मी ती दिवस. या दिवसामुळं 2 वर्षात ही एवढा ह्या बाईनं धिंगाणा केलाय. ही 2 वर्ष मला अशी 10 वर्षाच्या वरची झाली ती. या ती 10 वर्ष मागची मी विसरून गेली, पण ही दोन्ही वर्ष विसरू शकत नसती मी. ह्या बाईने इतकी फजिताच केली आमची, चळू का पळू सोडू करून सोडलंय आम्हाला हिनं. हिच्या मनाला येईल तसं हिनं आम्हाला वागवायचं ठरवलंय, बाकी काय नाही. आणि हिला वाटत असेल ही आम्हाला म्हैस द्यायची नाही आणि पाया पडलं तर द्यायची नाही. अगं पाया पडायला काय आम्ही आमचा स्वाभिमान घाण ठेवला नाही तुझ्या पाया पडत येईला. हा एवढी तू सोन्याची पिवळी बी नाहीच बी, ती तुझ्या पाया पडत येऊ आम्ही. पुण्य केलेली तू नाही का, तुझ्या पाया पडलं म्हणजे आमचं सगळं पाप आहे ते नष्ट होईल. आम्ही कुणाच्या वाळल्या पाचोळ्या पाय दिला नाही. मी ह्याच्या आधी बी म्हणली ना, अजून बी म्हणणार, कारण आपण काय खोटं नाटक करतच नाही. कर नाही तर डर कशाला. आपण कधी कुणाचा वाईट विचार केला नाही, कधी कुणा बाबतीत कपट लेखलं नाही, कधी कुणाचं वाटळ व्हावं म्हणलं नाही. आणि आम्ही का बरं तुझ्या पाया पडत येऊ? आमचं चुकतच नाही तर आमचा पाया पडण्याचा प्रश्नच नाही. तू आणि तुझा नवरा असंच बोंबलत बसा, असंच बोंबलत बसा. नवऱ्याला शिकवलं आणि ह्याव झालं. अगं आम्ही कडपासूनच म्हणतो तुझा नवरा बायकोचा बैल आहे आणि हायच. तू म्हणती ना मी नवऱ्याला एक शब्द माझ्या मोहरं जाऊ देत नाही, ह्याच्यावरूनच काय सत्य आणि काय तथ्य ते कळून येतंय. तू किती बी नुसतं फपाट फसाऱ्या बोलत जा, तुला तुझ्या बोलण्यात किती सत्य आहे ना ती कळणाऱ्यालाच कळतंय, कळणाऱ्याला कळतंय किती सत्य आहे. अगं त्यासाठी जरा तरी जरा तरी हितनं हलावं लागतं, हितनं तेव्हा माणसाचं अंतकरण हल्लं म्हणते ती. नुसतं थोबाड पसरून नाही ह्या बायला कधीच नाही की माझ्या लेकराबाळांची तर कधी हिला माया चाल नाही, वडच नाही. मी मग सगळ्यांच्या लेकराबाळांचं करून बघितलं, सगळं केलं, जाईल तिकडं लेकराबाळासनी नेलं, जाईल तिकडून खाया प्यायला आणलं, सारी सामान धरली, पण माझ्यासारखं करणं कुणाला जमणार नाही.